नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, चोवीस नऊ दोन हजार चोवीसचा आजचा कांदा बाजार भाव, वार मंगळवार या दिवशीचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस कांदा बाजारमध्ये सुधारणा होत आहे आणि नवीन कांद्याची जी आवक आहे ती वाढलेली आहे आणि नवीन कांद्याला चांगलाच भाव आता सध्याला आपल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भेटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण काल सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचा लिलाव होतो, आपण लाईव्ह शेतकऱ्यांना ते लिलाव आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही ते व्हिडिओ जाऊन पाहू शकता. आपण गुरुवारी परत एकदा शेतकऱ्यासाठी सोलापूर मार्केटमध्ये लाईव्ह होणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आजची जी आवक आहे, तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दीडशे गाड्याची आवक आहे. त्यामध्ये अकरा जी गाडी आहे ती पांढऱ्या कांद्याची आहे. आवक मात्र स्थिर आहे आणि या आवकमुळे आपल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचा भावावर काय परिणाम आहे ते आपण बघूया. तर शेतकरी मित्रांनो, नवीन कांद्यामध्ये आज एक दोन वक्कल चार हजार ते चार हजार शंभर रुपयापर्यंत गेलेला आहे आणि मोठा कांदा जे आहे ते तीन हजार सातशे ते तीन हजार नऊशे रुपयेपर्यंत आज नवीन कांद्याला दर भेटलेला आहे. आणि मीडियम जो कांदा आहे तीन हजार तीनशे ते तीन हजार सहाशे रुपयेपर्यंत आज बाजारभाव होता. आणि गोल्टा गोल्टी दोन हजार आठशे ते तीन हजार तीनशे रुपयेपर्यंत आज नवीन कांद्याला बाजारभाव होता. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता जुन्या कांद्याचा बाजारभाव जाणून घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, जुन्या कांदा जो एक दोन वक्कल आहे चार हजार आठशे ते पाच हजार दोनशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. मोठा कांदा चार हजार सहाशे ते चार हजार आठशे रुपये आणि मीडियम कांदा जो आहे ते चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे आणि गोल्टा गोल्टी तीन हजार पाचशे ते तीन हजार नऊशे रुपयापर्यंत हा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचा दर आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, आज हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते पण नक्की कमेंट करा. आपण परत एकदा शेतकऱ्यासाठी गुरुवारी आपण लाईव्ह येतोय, तर तुम्हाला विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.